नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Toronto, Canada येथे झालेल्या I W A World Water Congress एक्झिबिशनमध्ये VITA नगरपरिषदेला जागतिक स्तरावर नावलौकिक मिळाला आहे. या कार्यक्रमात VITA नगरपरिषदेला Climate Smart Utilities Recognition Programme अंतर्गत पाणी व स्वच्छता क्षेत्रातील त्यांच्या उत्कृष्ट कार्यक्रमासाठी आंतरराष्ट्रीय पुरस्काराने गौरवण्यात आले. VITA नगरपरिषद व Centre of Water and Sanitation, C E P T University यांच्या संयुक्त विद्यमानाने VITA शहरामध्ये विविध पर्यावरणपूरक उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. त्या अंतर्गत पंचशील नगर व विवेकानंद नगर पंप हाऊस व मैला व्यवस्थापन प्रकल्प येथे एकूण तीस के डब्ल्यू सोलार प्रकल्प बसवण्यात आलेला आहे. VITA नगर परिषद मार्फत महिलांच्या सोयीकरता सार्वजनिक शौचालयामध्ये सॅनिटरी नॅपकिन वितरण व विल्हेवाट मशीन बसवण्यात आले आहेत. तसेच शहरातील संकलित केलेल्या मैल्यावर नगर परिषदेच्या दहा हजार लिटर क्षमतेच्या मैला व्यवस्थापन प्रकल्पावर प्रक्रिया करण्यात येते. येणाऱ्या काळात नगर परिषद मार्फत दर तीन वर्षातून एकदा VITA शहरातील सर्व मालमत्तावरील सेप्टिक टाक्या उपसून त्यावर पस्तीस हजार लिटर क्षमतेच्या मैला व्यवस्थापन प्रकल्पावर प्रक्रिया करण्याचे काम नियोजित आहे. तसेच VITA नगर परिषद मार्फत माझी वसुंधरा अभियानांतर्गत शहरातील विविध ठिकाणी वृक्ष लागवड करणे, जलस्रोताचे पुनरुज्जीवन करणे इत्यादी उपक्रमामुळे कार्बन उत्सर्जन कमी होण्यास मदत होते. स्वच्छ भारत अभियानांतर्गत O D F plus plus three star rating दर्जा मिळालेला आहे व स्वच्छ सर्वेक्षण अभियानात देशात प्रथम क्रमांक प्राप्त झाला आहे. जल व स्वच्छता सेवामध्ये सुधारणा करताना पर्यावरणाचे रक्षण करण्यात भर पडत आहे. या सर्व उपक्रमामुळे जलस्रोतांचे शाश्वत व्यवस्थापन, स्वच्छतेची स्थिती सुधारली असून हवामान बदलाच्या परिणामांना शहराने ठोस पावले उचलली आहेत. त्यामुळे आगामी हवामान बदलांच्या आव्हानांचा सामना करण्यासाठी शहराची क्षमता वाढली आहे. सदरील उपक्रमामध्ये VITA नगर परिषदेचे प्रशासक डॉक्टर विक्रम बांदल, मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील, उपमुख्याधिकारी स्वप्नील खामकर, स्वच्छ भारत अभियान नोडल अधिकारी स्वप्नील शेंडगे, माझी वसुंधरा अभियान नोडल अधिकारी गणेश माळवे, आरोग्य निरीक्षक नारायण शितोळे, सर्व अधिकारी व कर्मचारी तसेच सीईपीटी युनिव्हर्सिटीच्या योगदानाची आंतरराष्ट्रीय स्तरावर दखल घेण्यात आली आहे. या आंतरराष्ट्रीय गौरवामुळे VITA शहराची ओळख जागतिक पातळीवर प्रस्थापित झाली असून हा सन्मान सर्व नगरपरिषद अधिकारी, कर्मचारी व नागरिकांसाठी अभिमानाचा क्षण आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.